नमस्कार. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर दिसू लागल्यामुळं आणि ते आता काही अवघ्या काही महिन्यावर आलेले असल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक मतदारसंघात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महायुतीत नेत्यांची प्रचंड गर्दी झालेली आहे. म्हणजे भाजपाच्या या सगळ्या राजकारणामुळं आता महायुतीत नेत्यांचा उदंड भरणा झाला आहे आणि त्यामुळं आता सगळ्यांनाच आमदार व्हायचं असल्यामुळं प्रत्येक पक्षाला बंडखोरीचा सामना हा करावाच लागणार आहे. अनेक मतदारसंघातून बंडाचे निशाण आत्तापासूनच फडकवायला सुरुवात झाली आहे. तशा हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. या पक्षातून त्या पक्षात असे जे काही उड्या मारणारे नेते आहेत ते या पुढील काळात मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून देखील मोठ्या हालचाली वाढल्या असून आता देवेंद्र फडणवीस यांच्या सहकारीही शरद पवार यांच्या दारी पोहोचल्याची मोठी चर्चा व्हायला लागली आहे. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना मागच्या वेळी Prashant Paricharak यांनी मदत केलेली होती. म्हणजे जर Prashant Paricharak यांचं तरी तसं म्हणणं आहे, त्यांच्या कार्यकर्त्याचं तसंच म्हणणं आहे. त्यामुळं साहजिकच यावेळी Prashant Paricharak यांना भारतीय जनता पक्ष उमेदवारी देईल ही अपेक्षा, पण परिचारक यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांचीही आता नाराजी होऊ लागली आहे. कारण प्रत्यक्षात Prashant Paricharak यांना उमेदवारी मिळेल असं काही चित्र सध्या दिसत नाही. त्यामुळं परिचारक यांचे समर्थक अस्वस्थ आहेतच, असणारे आहेत. परिचारक यांनी आता भारतीय जनता पक्षाला सोडावं आणि शरद पवार यांची तुतारी वाजवावी असा आग्रह त्यांचेच समर्थक करीत आहेत. म्हणजे Prashant Paricharak यांची कार्यकर्ते तसं म्हणत आहेत, समर्थकांचीही तीच भूमिका आहे. Prashant Paricharak यांच्या गटाने विधानसभेची आगामी निवडणूक लढवण्याचे आता स्पष्ट संकेत दिले आहेत, म्हणजे याआधीच दिले आहेत. मेळावे दौरे करून मतदारसंघातील परिस्थिती जाणून देखील त्यांच्या गटानं घेतलेली आहे आणि त्यामुळंच Prashant Paricharak यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेऊन आगामी विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरलेला आहे. दरम्यानच्या काळात परिचारकांच्या अत्यंत विश्वासू पदाधिकाऱ्यांनी बार्शीत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळं परिचारक यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह ओढा तुतारीकडं असला तरी Prashant परिचारकांच्या मनामध्ये मात्र नक्की काय चाललेलं आहे याची उत्सुकता सगळ्यांना आहे. एकंदर सगळी मतदारसंघातील परिस्थिती जर पाहिली तर ती अशी जी वेगळी आहे, त्यानुसार हे सगळं सुरू झालं आहे. पण सगळी परिस्थिती, राजकीय सगळी दिशा, हे सगळं काही सेट झाल्याशिवाय त्यांच्या मनात काय आहे म्हणजे परिचारकांच्या, हे समोर येईल असं तरी काही वाटत नाही. पण त्यांनी आक्रमकतेने संकेत मात्र आधीच दिलेले आहेत. आम्ही आमचे कार्यकर्ते आता कुणाच्या दावणीला बांधणार नाहीत या एका वाक्यातून ते बरंच काही सांगून गेलेलं आहेत. त्यामुळं काय घडणार हे जरी स्पष्ट नसलं तरी काहीतरी घडणार हे मात्र नक्की मानलं जात आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सगळ्याच नेत्याकडून तयारी आता सुरू करण्यात येऊ लागली आहे. विद्यमान आमदार समाधान आवताडे हे निवडणुकीसाठी पुन्हा इच्छुक आहेत, त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या तिकिटासाठी समाधान आवताडे यांच्याबरोबरच प्रशांत परिचारक हे देखील या स्पर्धेत आहेत. विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे तर मैदानात उतरलेलेच आहेत. प्रशांत परिचारक गटानं गेल्या महिन्यात पंढरपूर मतदारसंघातून मेळावे घेत राजकीय चाचपणी देखील केलेली आहे. त्या मेळाव्यात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रशांत परिचारक यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून तुतारी चिन्हावर विधानसभेची निवडणूक लढवावी असा आग्रह धरल्याचं दिसून आलं. असं जरी असलं तरी प्रशांत परिचारक यांनी मात्र त्याबाबत कोणतीही वाच्यता अजून केली नाही. आपले पत्ते त्यांनी अगदी खुलेपणानं उघड केलेले नाहीत. ज्येष्ठ नेते शरद पवार हे गेल्या आठवड्यात बार्शीच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी प्रशांत परिचारक यांच्या काही कट्टर समर्थकांनी बार्शीत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली आहे. परिचारक यांच्याकडून उमेदवारीच्या संदर्भात चाचपणी सुरू असल्याबाबत आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण एकंदरीत पांडुरंग परिवारातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या मनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून परिचारक यांनी तुतारीवर निवडणूक लढवावी असा आग्रह असला तरी परिचारक भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जातील का? त्यांची तशी तयारी असली तरी शरद पवार हे प्रशांत परिचारक यांना उमेदवारी द्यायला तयार होतील का, हे प्रश्न आहेत. कारण अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांच्यासारखे तगडे उमेदवार शरद पवारांना उपलब्ध आहेत. मग असं असताना कधी काळी सोडून गेलेल्यांना शरद पवार आता जवळ करतील का, हा देखील मोठा प्रश्न आहे. याशिवाय फडणवीस यांच्याकडून प्रशांत परिचारक यांना शांत करण्याचा प्रयत्न तर नक्की होणार आहे. मग परिचारक हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जातील का, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा आणि काहीसा नाजूक देखील प्रश्न आहे. त्यावरच इथल्या निवडणुकीचे चित्र अवलंबून असणार आहे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या. परिचारक यांना नक्की कुठल्या दिशेनं जायचं आहे याचा नेमका अंदाज अजून तरी लागलेला नाही. भारतीय जनता पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळेल की आश्वासनाचं गाजर दाखवलं जाईल, कारण भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडं ह्या गाजरांचा बाजार खूप मोठा आणि बारमाही भरलेला असतो. कार्यकर्त्यांचा आग्रह पाहून प्रशांत परिचारक हे तुतारी हाती घेतील का, शरद पवारांनी नाकारले तर ते अपक्ष लढतील का, अशा अनेक प्रश्नांची गर्दी सध्या तरी झालेली आहे.
त्यामुळं उत्सुकता देखील ताणली जाऊ लागली आहे. सध्या तरी फडणविसांचा सहकारी पवारांच्या दारी असल्याचं चित्र दिसत आहे. पाहूया, घोडा मैदानाचा जवळच आहे, काय होईल ते आपल्यासमोर येणारच आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.